भाग धन्नू भाग, भाग धन्नू. सर्वजण एन्जॉय करत आहेत. 20 रुपये सीट, पण आम्ही 100 रुपये मध्ये ठरवलं, 6 सीट आहोत. आता आम्ही चाललो शिर्डीला. आता शनी शिंगणापूरचा दर्शन झालं आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, लवकरात लवकर. तरी मित्रांनो, शिर्डीमध्ये पोचलो. मित्रांनो, आम्ही शिर्डीला पोचलो आणि आता रूम बुकिंगसाठी रूम शोधत आहोत. आणि या इथं रूम भेटला आम्हाला ही बिल्डिंगमध्ये आणि इकडं सुद्धा रूम आहेत. तरी मित्रांनो, हा बघा रूम. या अशा प्रकारे शिर्डीमध्ये आम्हाला रूम भेटला 500 रुपयामध्ये. हा मोठा बेड आहे. हे बघा, इथं 3 लोक झोपू शकता आणि इकडं लहान बेड, इकडं 2 लोक झोपू शकता, असे 5 माणसं झोपू शकता 2 बेडवरती. आणि अजून कोणी राहिला तर इथं खाली झोपू शकता गादी मागून. मित्रांनो, आम्ही पोचलो भक्तनिवासमध्ये. हे बघा भक्तनिवास शिर्डीचा खूप मोठा भक्तनिवास आहे आणि इथं 200 रुपये रूम भाडं आहे फॅमिलीला. बघू शकता, खूप सुंदर, खूप मोठा भक्तनिवास आहे. आणि इकडं बघा गाणं लावलेले आहेत आणि कारंजा आहे मस्त, तुम्हाला दाखवू. आणि 9 वाजता जेवण आहे, 9 वाजेपर्यंत जेवण, सकाळी 9 पासून. तर बघू शकता कारंजा मस्त गाण्याच्या तालावर गाणं लावलं जात आहे. तरी मित्रांनो, इथं चहा जर पाहिजे असेल तर तुम्हाला 2 रुपये चहा, 3 रुपये कॉफी आणि 3 रुपये दूध अशा प्रकारे रेट आहेत आणि जेवण फ्री आहे. चला मित्रांनो, आता जेवणाला जातो. हे इथं लाडकी बहीण बघा झोका खात आहे या अशा प्रकारे. मित्रांनो, आता आम्ही जेवणाला बसलो भक्तनिवासमध्ये. हे बघा सर्व मंडळी बसले आमची. फ्रीचा जेवण भक्तनिवास शिर्डी. बघा मित्रांनो, आमची पंगत बसलेली जेवणासाठी. आम्ही खाली बसलो, तिकडे टेबल आहेत बसायला, पण आम्ही खाली बसलो इथं मस्त. चला जेवायला. Hello guys, good morning Shirdi. आता आम्ही सकाळची 7 वाजले आणि आता फ्रेश झालो शिर्डीमध्ये. आणि हे बघा सर्वांची तयारी झालेली आहे आणि आता निघतो थोड्या वेळाने आम्ही आणि चहा वगैरे घेतो आणि जातो साईबाबाच्या दर्शनासाठी. चला बरं, आता निघू पटकन. बघा मित्रांनो, भक्त निवासची एंट्री या अशा प्रकारे आणि रूम बुकिंगसाठी इथं अशा प्रकारे भक्त निवास दिवसा तुम्हाला बघायला भेटेल आणि इथं थांबू शकता तुम्ही. 200 रुपये रूम भाडं आणि इकडे चहासाठी लाईन लागलेली. इथं पाहू शकता चहाचे रेट. हे बघा चहाचे तिकीट. तरी इथं गरमागरम चहा, दूध आणि कॉफी मिळेल. दक्षुषा दूध आणि आमची चहा दोघांची. चला मित्रांनो, चहा पितो आता, सकाळची चहा. साईबाबा बैठक रूम, इथं साईबाबा बैठक रूम आहे आणि इथं TV आहे, लाईव्ह चालते.
लाईव्ह दर्शन. तरी मित्रांनो, आम्ही टांगा बसलो. हे बघा, साईबाबाच्या दर्शनासाठी इथं टांगी सुद्धा आहेत. हे आमचा टांगेवाला. या बघा घोडा.
हा घोडा.
बघू शकता, एकदम मस्त एन्जॉय. 20 रुपये शीट. इथून 1-1.5 किलोमीटर आहे. हा बघा, घोडा पळत आहे.
त्या पैसे काय सांगू त्याच्यावर?
चलो बसंती, भाग धन्नू, भाग भाग धन्नू. सर्वजण एन्जॉय करत आहेत.
घोडा.
20 रुपये शीट, पण आम्ही 100 रुपये मध्ये ठरवलं. 6 शीट आहोत. हे बघा मित्रांनो, आम्ही टांग्यावरती बसलो आणि हे बघा आजूबाजूला हॉटली आणि आता जवळ राहिलं साईबाबाचं मंदिर. तरी मित्रांनो, आतमध्ये मोबाईलची एंट्री नाही. चप्पल, मोबाईल आणि कॅमेरा वगैरे जे असेल ते इथं काढून जावं लागेल. तर इथं सर्व ट्रस्ट आहे स्पेशल, तिथं द्यायचं, त्यांच्याकडे जमा करायचा आणि मग शिर्डीच्या दर्शनासाठी साईबाबाच्या. अशा प्रकारे मोबाईल पॅकिंग केली जात आहे. मित्रांनो, मोबाईल जमा झाल्यामुळे मंदिरमधले काहीच दाखवू शकलो नाही, पण हे बघा समोर गार्डन जबरदस्त आहे मंदिरच्या बाजूला. आणि हे बघा साईबाबाची मूर्ती खूप मोठी आणि पाणी पडत आहे हांड्यामधून. हे बघा साईबाबा मडक्यामधून पाणी खाली ओतताना खूप सुंदर सीन. बघा मित्रांनो, समोरून एकदम सुंदर असा दृश्य साईबाबाचा मडक्यातून पाणी ओतताना. हे बघा किती सुंदर. जय साईराम, जय साईबाबा. किती सुंदर दृश्य पाणी ओतताना. बघा मित्रांनो, खूप सुंदर दृश्य, खूप सुंदर असं सजवलेलं इथं डेकोरेशन. इकडं साईबाबा पाणी टाकताना. मित्रांनो, आम्ही 15 वर्षे झाले येऊन आणि खूप बदल झाला. आता खूप डेकोरेशन करण्यात आलं इथं. खूप सुंदर सुंदर असं गार्डन आहेत पाहायला, तुम्ही सुद्धा नक्की या. मित्रांनो, आम्ही जेवण करण्यासाठी साई प्रसादालय जवळ आलो आणि हे बघा एकदम जबरदस्त मूर्ती, खूप सुंदर आणि खूप मोठी. आणि इथं हॉटेल आहे आणि साई प्रसाद पुढं आहे. तर इथं तिकीट घ्यावं लागेल मोफत प्रसादाचा आणि मग पुढं द्यायचा तो तिकीट. जेवणासाठी आतमध्ये एंट्री. हे बघा खूप जबरदस्त बनवलेला जेवणाचा हॉल. तरी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा हॉल आहे जेवणासाठी. इकडं सुद्धा खूप जबरदस्त हॉल आहे जेवणला. तर हे बघा मित्रांनो, आम्ही बसलो जेवणाला आणि हॉल तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त.
2-3 हजार लोक जेवू शकतील एवढा मोठा हॉल तयार केलेला आहे. मित्रांनो, आम्ही जेवणला बसलो. हे बघा, आमची पूर्ण पब्लिक, पूर्ण टीम आमची आणि सर्व जेवणला बसले. चला जेवायला. मित्रांनो, साईबाबा ट्रस्टमधून दान केलेले हा भक्त निवास आणि इथं बनवलेला हा जेवणाचा हॉल जबरदस्त. 5,500 लोक एकाच वेळेस जेवण करू शकता एवढा मोठा हॉल बनवलेला आहे. हा बघू शकता, एकदम जबरदस्त. 5,500 लोक एकाच टायमाला जेवणाला बसू शकता. आणि आता इथं बाजूला हात धुवून घेतले आणि इथं पाहू शकता शिवछत्रपतीचे मावळे सुद्धा आहेत. समोर दिसत असते तुम्हाला शिवछत्रपतीचे दोन मावळे उभे आहेत. मित्रांनो, साईबाबा मंदिरासाठी बनवलेला हॉल हा समोर दिसतोय. हा हॉल आहे त्या तिथपर्यंत खूप मोठा हॉल आहे, जबरदस्त समोर हॉल पाहू शकता. एवढा जबरदस्त बनवलेला आहे मित्रांनो. आतमध्ये गेलो पण कॅमेऱ्याची एंट्री नाही, त्यामुळे काही दाखवू शकलो नाही. आणि एवढ्या जबरदस्त सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत तर सांगू नका. मध्ये आम्ही आलो होतो 15 वर्षापूर्वी, तेव्हाचा बदल आणि आताचा बदल खूप जबरदस्त आहे. मित्रांनो, हे बघू शकता, इथं बस स्टँड आहे, इथं बस थांबते आणि इथून अर्ध्या किलोमीटर अंतरावर साईबाबाचं मंदिर हायवे रस्त्याला इथं जवळच आहे. त्यामुळे जर बसमध्ये आले इथून सरळ हायवे रस्त्याला चालायचं अर्धा किलोमीटर आणि साईबाबाचं दर्शन होईल. तरी मित्रांनो, निघालो आता शिर्डीहून गावाला. जय शिर्डी, जय साईबाबा. चला बरं, सबका मालिक एक है. जय साईराम. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो लवकरात लवकर. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत इथंच थांबतो. Okay, bye bye.